सो गाईज, आम्ही चाललो आहोत येरमाळ्याला, ते पण सगळे विथ फॅमिली. मी खाली बघितले तर मम्मी होती. मम्मीला वरी बघ कितीदा म्हणलं तरी मम्मी ऊपर देखने को माने नहीं रही थी, इसलिए खाली येऊन बसले विथ my family. व शेळी चिटू बस येऊन बसले आणि मला खाली धाडून भैया वरी मस्तपैकी डुलत डुलत बसला होता टेम्पो. बहुत दिनों के बाद सगळे एकत्र आलतो ना, म्हणून खूप गोंधळ चालू होता. मग सगळे व्हिडिओ चालू झाल्यास कसे स्टॅच्यू सारखे बसतात, पुन्हा व्हिडिओ बंद झाले की पुन्हा गोंधळ, गप्पा गोष्टी चालू होतात. घर से निकलने के बाद शेतापाशी थोडे वेळ थांबलो नंतर, कारण मामाला पण घ्यायचं होतं ना, मामा शेताकडे गेले होते. हे सगळे बघा आपल्या आपल्या जागेवर बसलेले होते. मला भरमधात बसले होते म्हणून मी पण कडेला येऊन बसली आपापली पोझिशन घेऊन. तात्यापाशी मम्मी तिकडे बसली, कारण मामा यायचे होते ना, मामाला भरमधात बसले. भरमात बसण्याची एक टेन्शन असते. जब रास्ता खराब होता है ना, तब समझ में आता है कितना हादरा होता है भरमात बसणाऱ्याचं टेन्शन. <laughs> अपन का टेंशन फ्री, हम कड़ में बैठे, मम्मी, मी और पापा सबने पोजीशन ले ली और बाकी सब भरमधात. आणि हे ऊन सकाळ सकाळ का बहुत लागलं होतं, म्हणून मी एक कडेला बसली तात्यांच्या साईडला, म्हणजे ऊन लागत नाही. तात्याला लागते, मला लागत नाही. सकाळचं होतं, कवळं होतं, तेवढं पण कडक नव्हतं. नंतर आम्ही धाराशिव रोडनी येरमाळ्याला जात होतो. तिथून आम्हाला 4 तास लागणार होते. तर काय खायला घेतलं. काय मग आम्ही गपचूप गपचूप खात होती मला सोडून. मग नंतर कळालं, मग स्माईल देत आहेत की गपचूप गपचूप खायलेत. मग म्हणले, "मग तुम्ही पण खावा." मग काय, मग मी पण खायला लागले. मग खूप बोर होत होतं बसून बसून टेम्पोत, आदू आदू आपटू आपटू. सगळे झोपायच्या मूडमध्ये होते. आणि हे बिचारे, नंतर त्याला कळालं, त्याला माहीत पण नसेल त्याच्यासोबत नंतर काय होणार आहे. बिचारे खाऊन गेले. खाऊन घे बाबा, तू खाऊन घे, हिरवा हिरवा पाला खा, मस्तपैकी झोपून पण घे. आम्हाला जायला 4 तास लागणार होते, म्हणून आम्ही सकाळी लवकर उठण्याचा किती पण प्रयत्न केला तरी उशिराच निघतो. हे सगळीकडला रूल आहे, सकाळी किती पण लवकर उठले तरी उशिराच निघणार. इतकं ऊन पडलेलं होतं, म्हणजे आम्हाला 8 वाजले होते निघायला. जे सकाळी लवकर उठते त्यांच्या झोपा पूर्ण करण्यासाठी अशा ह्या झोपा पूर्ण होतात. मी आणि मम्मी झोपलेले नव्हतो. <laughs> अब देखो इन सबकी हालत. मम्मी, मी सगळ्यांना बघत बसलो, ते कसले भारी झोपले तर आणि मोबाईल बघत बघत डुकल्या खायले. तर बाकी सगळे झोपलेले होते, मी, मम्मी फक्त एवढेच जागी होतो. मग मी काय तात्यासोबत मजा करत बसले. मला पण करमत नव्हतं सगळे झोपल्यामुळं. तात्या मला चिडवत होते, कारण हा मेकअप मी केलाय, आलाय थोडा ठीक आलाय, थोडा बिघडलाय. नंतर आईसोबत मी थोडी झोपायची प्रॅक्टिस करत होते, पण मला झोप काय येत नव्हती. नंतर आम्ही येडशीचा टोलगेट पार केला. मग सबकी झोप उडाली और सगळे जागी झाले, कारण येरमाळा पण लवकरच जवळ आलेला होता. नंतर आम्ही येरमाळ्यात पोहोचलो. मग काय, आम्ही येरमाळ्यात पोहोचलो. गाइस, ये गाड़ी देखो, ये हमको फॉलो कर रही है. नहीं, इसको जगह नहीं मिल रही कड़े से जाने के लिए, इसलिए ये पीछे आ रही है. इसी गाड़ियों को वेगला लगता है ना ऐसे कोई टेम्पो में से देखो तो. मैं इसको देख खा रही हूँ, वीडियो निकाल रही हूँ. मग हम सब लोग ना लोकेशन ढूंढ रहे थे, जगह बैठने के लिए, खाना बनाने के लिए और सामान रखने के लिए. लोकेशन तो नहीं पता, लेकिन यहाँ बहुत गंदा करके है. म्हणजे भगवानच्या जागेवर पण एवढं घाण करू शकतात. तर गाईज ना, इथे येणारे म्हणजे क्लीन ठेवत जा, फक्त प्लास्टिक वगैरे घाण करायचं नाही, कारण इथे लोकेशन भेटत नाही थांबणाऱ्यांना. आणि इथे कसले भारी आहे रस्ते पण, डोंगरवरी खाली रस्ते, डोंगराच्या मधून रस्ते येतं देवाला येण्यासाठी आणि देवी पण डोंगरावर. कसलं भारी लोकेशन आहे ना हे. मग लोकांनी क्लीन पण ठेवायला पाहिजे ना तसंच छान दिसायसाठी हा हिरवळ.
मी तर गेले डोंगरावर पण जायचं होतं आणि तिथून पण शूट घेतला. डोंगरात तर गेल्यावर शूट करण्यात राहील असं होईल का? सब शूट होने के बाद मी चालले देवाकडे, ते पण बिना चप्पलाची, उन्हात पाय पोळत, पाय पोळत नाही, देवाला जायचं म्हणलं पाय थोडीच पोळत असतात. आम्ही पटपट जायचं ठरवलं होतं, कारण उशीर झाला होता ना. नंतर आम्हाला जेवून पण घरी जायचं होतं. मग नंतर पाया पडायला निघालो आम्ही वरी येरमाळ्याच्या पायऱ्या चढत. इथला परिसर खूप भारी वाटत होता आणि मी आणि सेकंड टाईम आलतो येरमाळ्याला. गेल्या वेळेस पण मामाच्या लग्नात येणं झालं होतं, आता डबल आले होतं. इकडे चढताना पायऱ्यांना सगळी हळद लावलेली होती आणि मेणबत्त्या पण होत्या. ज्यांची नवसाची असतात त्यांनी लावत असतात, म्हणून मी पॅन्ट मोडपून घेतली, कारण येल्लो होत होती ना सगळे खाली असल्यामुळे. आम सब पार करके देवाच्या दरवाजापाशी पोहोचलो. पायऱ्या सगळ्या पार झाल्यानंतर वरी जायचं होतं. सगळ्याची वेटिंग करत थांबले होते, कारण मम्मी खाली होती, भैयासोबत येत होती. मंदिराच्या परिसरात पोहोचल्यानंतर आम्ही येडेश्वरी देवीच्या, आम्हाला जायला 12 वाजले होते. 12 वाजता इथं गर्दी खूप कमी होती, म्हणून आमचं लवकर दर्शन होणार होतं. लाईन पण कमी होती, पण मध्ये व्हिडिओ काढण्यास अलाउड नव्हतं, म्हणून मी बाहेरच मंदिराचे व्हिडिओ काढत होते, कारण आम्ही सगळी फॅमिली एका लाईनीत लागलो. नंतर आमचं मस्तपैकी दर्शन पण झालं, खूप गर्दी पण नव्हती. पैड्या पण भरून घेतल्या, येरमाळ्याच्या येडेश्वरीचे दर्शन पण घेतले. वरून खाली जायचा रस्ता होता इथून. इथं पण कचरा केलेला होता खूप जणांनी. प्लीज यार, क्लीन ठेवत जा हा परिसर तर, देवाचं तर. आणि खाली उतरायचं होता. इथं पाऊस पडल्यामुळे किती भारी हिरवं हिरवं सगळं होतं ना, आणि हिरव्यामधून वातावरण पण छान होतं, थंड थंड, पण तेवढी गरमी पण नव्हती, तेवढी थंडी पण नव्हती. आम्ही सगळं परिसर फिरलो आणि मागच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आलो. इथलं खूप भारी व्ह्यू येत होता ना शूट करण्यासाठी, म्हणून मी आणि भैया तर कुठं बी जातो शूट करण्यासाठी. दर्शन झालं, सगळं झालं आणि टेम्पोतल्या वाऱ्यामुळे आणि वर यायचं खाली जायचं, मंदिराचं दर्शन घेताना एवढा हुलिया खराब झाला होता ना, बस घरी जाऊन ठीक करायचा होता. आणि रात्री होतं जागरण गोंधळ, त्यामुळे आम्ही देवीच्या मंदिरात आलो व बापूंनी देवीला नवीन साडी नेसवली आणि देवीची आरती करून घेतली. नंतर आराध्यांचा गोंधळ नक्की पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आराध्यांचा गोंधळ.